महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या अकरा जागा सत्तावीस जुलैला रिक्त होत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी पक्षांकडून उमेदवारी जाहीर करण्यात येत आहे. काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यानंतर आता एकनाथ शिंदे गटाकडून विधान परिषदेसाठी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलै रोजी निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी दोन जुलैपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत असल्याने उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भाजपने त्यांचे पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहेत. यानंतर शिंदे गटाने त्यांच्या दोन उमेदवारांची नावे घोषित केली आहे. एकनाथ शिंदे गटाचे भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना विधान परिषदेसाठी संधी दिली आहे. भावना गवळी या पाच वेळेच्या खासदार आहेत. त्यांना यावेळी लोकसभेचे तिकीट नाकारले होते. तर कृपाल तुमाने रामटेकमधून दोन वेळा निवडून आले आहेत. त्यांनाही तिकीट नाकारले होते. या ठिकाणी भाजपचे राजू पारवे यांना संधी दिली होती. यावरून त्यांना तिकीट नाकारलं होतं. त्यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे.